चालू करणार आहेत, शिक्षा देणार आहेत, असं जर खोटं बोलून तुम्ही नेता जर संभळेला आणि माझ्या मराठ्यांचा एवढा मोठा खून होऊन सुद्धा गरीबाच्या लेकराला न्याय नाही दिला ना, आम्ही सुद्धा मराठी आहेत, मराठी, आम्ही सुद्धा आमच्या मार्गाने न्याय घेऊ मग आणि तपास करू, कारण आम्हाला सुद्धा सहनशीलता आहे. मराठ्यांनाही सांगतो, धाडसीपणा. आता हे लोक जर हल्ले करायला लागले, मारायला लागले, खून करायला लागले, गोळीबार करायला लागले तर प्रत्युत्तर म्हणून जसं तसं उत्तर द्यावं लागेल.
पाटील, हा लढा आता राज्याचा झाला, याचं कारण काय बघता तुम्ही असंतोष लोकांमध्ये?
मग जर सरकार प्रत्येक वेळेस जातीवाद्यालाच पोसणार असलं, आक्रोश नाही होणार तर काय होणार? पाच सहा जातीवादी संघ धरायचे आणि मराठ्यांचा मुर्दा पाडायला निघायचे, हे जमणार नाही. आता मराठ्यांनीच महाराष्ट्रातल्या आपल्याला अन्याय जर झाला तर आता प्रत्युत्तर जशाला तसं द्यावं लागणार आहे. मरू नका, नुसतं मरू नका. आपण कोणाच्या वाटा जायचं नाही, पण आपल्या जर कोणी वाटा गेलं तर जशाला तसं उत्तर द्यावं लागणार आहे, प्रत्युत्तर द्यावं लागणार आहे. आपल्याला आपल्या ताकदीच्या आणि बळाच्या जोरावरती आता जीवन जगावं लागणार आहे, कोणाच्या आशेवर नाही. मुख्यमंत्र्यांकडे शेवटची आशा आहे, आरोपी आणि आरोपीला पाठबळ देणारे सगळे मध्ये टाकतील, नाही टाकले आपल्याला घेऊन जावं लागेल आणि गरज बी नाही कोणाची, आम्ही मराठीत न्याय घेऊन दाखवू.
ज्या पद्धतीने आक्रोश लोकांचा आला, तुम्हाला वाटतंय आता दबाव पडला पाहिजे, नैतिकता स्वीकारली पाहिजे, कारण धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची सगळीच मागणी करतात.
मुख्यमंत्र्यांनी बंदच केलं पाहिजे आता साप पाळणं. एक दिवस एक त्यांचा टंगडी वर करणार, योग्य वेळे योग्य निर्णय घ्यायची, पायाखाली गुंडगिरी तुडवायची, योग्य वेळे तुडाव तुडाव, त्या आशा आहे जनतेला. नाही तुडिलं तर मुख्यमंत्र्यांनाच राज्याचा विध्वंस करायचा की काय असा अर्थ राज्यात जाणार आहे. त्यांना बहुतेक या राज्यात विध्वंस घडवून आणायचा, त्यांना गोरगरिबांना न्याय नाही द्यायचा असं.